प्रश्न पहिला, अमरावती जिल्ह्याचे मुख्यालय कोणते आहे? Option number A Achalpur, B Dharni, C Amravati, D Chandur. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अमरावती. प्रश्न दुसरा, अमरावती जिल्हा कोणत्या विभागात आहे? Option number A Nagpur, B Amravati, C Aurangabad, D Konkan. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अमरावती. प्रश्न तिसरा, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध व्याघ्र प्र प्रकल्प कोणता आहे? Option number A Tadoba, B Melghat, C Pench, D Navegaon. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मेलघाट. प्रश्न चौथा, मेलघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? Option number A Sahyadri, B Satpura, C Vindhyachal, D Ajanta. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सातपुडा. प्रश्न पाचवा, अमरावती जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी कोणती आहे? Option number A Tapi, B Godavari, C Wardha, D Pench. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी वर्धा. प्रश्न सहावा, अमरावती जिल्ह्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन नंबर ए अठराशे सदुसष्ट साली, बी एकोणीसशे पाच साली, सी अठराशे त्रेपन्न साली, डी एकोणीसशे पन्नास साली. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अठराशे सदुसष्ट साली. प्रश्न सातवा, अचलपूर हे कोणत्या रेल्वेचे शेवटचे स्थानक आहे? ऑप्शन नंबर ए मोठ्या गाड्यांचे, B broad gauge, C शंकरपट्टी railway, D शेतकरी रेल्वे.
तुमचं बरोबर उत्तर आहे option number C Shankarpatti railway. प्रश्न आठवा, अमरावती जिल्ह्यातील मोठा शेतीमाल कोणता आहे? ऑप्शन नंबर ए भात, बी कापूस, सी ऊस, डी सोयाबीन. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कापूस. प्रश्न नववा, अमरावती शहरातील जुने शिक्षण संस्था कोणती आहे? Option number A Fergusson college, B Vidyabharati Vidyalaya, C Shri Shivaji science college, D M I T. तुमचं बरोबर उत्तर आहे option number C Shri Shivaji science college. प्रश्न दहावा, अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा कोणासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन नंबर ए उद्योग, बी धार्मिक स्थळ, सी पर्यटन, डी वन्यजीव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पर्यटन. प्रश्न अकरावा, चिखलदरा हे ठिकाण कोणत्या थंड हवेच्या ठिकाणात मोडते? ऑप्शन नंबर ए विदर्भातील, बी मराठवाड्यातील, सी कोकणातील, डी खानदेशातील. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए विदर्भातील. प्रश्न बारावा, मुलताई या ठिकाणाशी कोणती नदी संबंधित आहे? Option number A Pench, B Tapi, C Narmada, D Godavari. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी तापी. प्रश्न तेरावा, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण? ऑप्शन नंबर ए संत तुकाराम, बी संत एकनाथ, सी संत गाडगेबाबा, डी संत नामदेव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी संत गाडगेबाबा. प्रश्न चौदावा, गाडगेबाबा यांचे जन्मगाव कोणते आहे? Option number A Shegaon, B Shedgaon, C Wani, D Achalpur. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सेंडगाव. प्रश्न पंधरावा, अमरावती जिल्ह्याची लोकसभा मतदारसंघाची संख्या किती आहे? ऑप्शन नंबर ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए एक.
प्रश्न सोळावा, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन झाले? ऑप्शन नंबर ए एकोणीसशे त्र्याहत्तर, बी एकोणीसशे त्र्याऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी दोन हजार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी एकोणीसशे त्र्याऐंशी. प्रश्न सतरावा, अमरावती जिल्ह्यातील मुख्य भाषा कोणती आहे? Option number A Urdu, B Hindi, C Marathi, D Telugu. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी मराठी. प्रश्न अठरावा, अमरावती जिल्ह्यातील मोठा तालुका कोणता आहे? Option number A Achalpur, B Chandur Bazar, C Dharni, D Amravati. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी अमरावती. प्रश्न एकोणीसवा, अमरावती जिल्ह्याचा एस टी डी कोड काय आहे? ऑप्शन नंबर ए झिरो सात एकवीस, बी झिरो सात बारा, सी झिरो सात एक्केचाळीस, डी झिरो सात एकावन्न. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए झिरो सात एकवीस. प्रश्न वीस, अमरावती जिल्ह्यात कोणती नॅशनल हायवे जाते? Option number A N H सहा, बी एन एच चौवेचाळीस, सी एन एच सात, डी एन एच सहासष्ट. तुमचं बरोबर उत्तर आहे option number A N H सहा. प्रश्न एकवीस, दूधवनवा ही संस्था अमरावतीतील कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? ऑप्शन नंबर ए अपघात, बी शेती, सी पर्यावरण, डी चिखलदरा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी चिखलदरा. प्रश्न बावीसवा, अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुका कोणत्या समुदायासाठी प्रसिद्ध आहे? Option number A Koli, B Bhil, C Banjara, D Gond. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी गोंड. प्रश्न तेवीसवा, अमरावती जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्यतः कोणत्या ठिकाणी आहे? Option number A Achalpur, B Chandur, C Amravati, D Nandgaon.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अमरावती. प्रश्न चोवीसवा, अमरावती जिल्ह्यातील मोझरी हे ठिकाण कोणासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन नंबर ए सामाजिक कार्य, बी धार्मिक कार्य, सी औद्योगिक कार्य, डी राजकीय आंदोलन. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सामाजिक कार्य. प्रश्न पंचवीसवा, सावित्रीबाई फुले यांचे शिक्षण कार्य कोणत्या भागात आहे? Option number A Amravati, B Pune, C Nagpur, D Satara. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पुणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.